शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही वरणभूमी आणि या वरणभूमीमध्ये आज श्रीदेव भैरवनाथ व माता भैरी जोगेश्वरी यात्रा उत्सव, वार्षिक यात्रा उत्सव संपन्न होत असताना या गावच्या सर्व नागरिकांनी यामध्ये आज सकाळपासून मोठ्या हिरिरीने सहभाग घेतलेला आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सकाळी श्रीदेव भैरवनाथ व माता भैरी जोगेश्वरी या देवांना अभिषेक करून यात्रोत्सवाची सुरुवात करण्यात आली. या यात्रोत्सवाची सुरुवात करत असताना या यात्रोत्सवामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना सहभागी करून घेऊन या यात्रोत्सवामध्ये आमच्या गावच्या सर्व माहेरवासिनी असतील, आमच्या सर्व नातेवाईक मंडळी असतील, या पंचक्रोशीतील वरंध पंचक्रोशीतील सर्व नागरिक गुण्यागोविंदाने सहभागी होऊन या यात्रोत्सवाचा आनंद घेत आहेत. आज दुपारी या यात्रोत्सवाला छबिन्याने सुरुवात होऊन आता छबिना उत्सव या ठिकाणी मोठ्या दिमाखामध्ये चालू आहे. यानंतर या ठिकाणी मोठा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. आमच्या गावची वारकरी संप्रदायाची परंपरा जतन करून आम्ही आज रात्री वारकरी संप्रदायाच्या प्रथेप्रमाणे आज रात्री जागर होणार आहे आणि उद्या सकाळी याच ठिकाणी भैरवनाथ मंदिरामध्ये जागरण गोंधळ होईल, दुपारी कुस्त्यांचा आखाडा होईल, त्यानंतर रात्री सांस्कृतिक कार्यक्रम होऊन यात्रा यात्रोत्सवाची सांगता होईल. कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता दोन दिवस सातत्याने हा कार्यक्रम मोठ्या दिमाखामध्ये चालू होत असतो आणि या गावची परंपरा आम्ही टिकवून ठेवलेली आहे. याच्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती होत राहणार आहे आणि हा असाच उत्तरोत्तर प्रगती होत जावी अशी मी ग्रामस्थांच्या वतीने इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
यावर्षी सालाबादप्रमाणे ग्रामदैवत भैरी आणि जोगेश्वरीची पा पालखी सोहळा चाल जत्रेचा सोहळा मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. आज पालखी आज सोहळ्याचा पहिला दिवस, आज पहिल्या दिवसाचा कार्यक्रम सकाळपासून झालेला आहे. आमच्या गावाचे सरपंच आणि अध्यक्षांनी आता आपल्याला सांगितलंच आहे, हा पालखी सोहळा दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात होत आहे. या पालखी सोहळ्यामध्ये आबालवृद्ध, महिला, युवक सर्व भाग घेत आहेत आणि दिवसेंदिवस या पालखीचा भरभराट होत आहे. परमेश्वराकडे विनंती आहे, दिवसेंदिवस असेच पालखीचा भरभराट हो ही सतीचरण्या.
आज आमच्या गावामध्ये वरंध या गावामध्ये भैरवनाथ यात्रा उत्साहाने साजरी होत आहे. आज गावामध्ये किमान तीन ते चार हजार ग्रामस्थ बाहेरगावी कुठं गेले असतील ते सगळे हजर झालेले आहेत गावामध्ये.
आणि भैरवनाथी यात्रा अतिशय जोमाने, अतिशय उत्साहपूर्वक तुम्ही बघताय पाठीमागे अतिशय महिला सहभागी झालेल्या आहेत, पुरुष सहभागी झालेले आहेत, वयस्कर मंडळी सहभागी झालेले आहेत, लहान मुलं सहभागी झालेले आहेत आणि सर्वांनी एकत्र मिळून असा हा उत्सव साजरा करण्याचं ठरवलं आहे आणि त्याप्रमाणे आज यात्रा याचं संपन्न होत आहे. आज सकाळी देवाचा अभिषेक करून सकाळी सगळ्यांनी गावातील प्रत्येक वाडीतून दोन दोन माणसं घेऊन सगळ्यांनी चांगल्या प्रकारचा अभिषेक केला. दुपारी महाआरती झाली आणि आज संध्याकाळी भैरवनाथ यात्रा ते मारुती मंदिर पर्यंत आमची पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आज उद्या आमची तिकटाची आमची यात्रा आहे, नैवेद्याची यात्रा आहे, तर ती सुद्धा अशाच उत्साहाने साजरी होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी एक सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे, तो सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. तुम्हाला सांगायला विशेष आनंद वाटतो. अतिशय प्रसन्न वातावरण, अतिशय एकजुटीचं वातावरण आमच्या गावामध्ये गेली सातत्याने सात वर्ष ही आमची पालखी सोहळ्याच्या निमित्ताने आम्हाला अनुभवात येते आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही या यात्रेसाठी आलेलो आहोत. आम्ही या गावच्या माहेरवाशिनी आहोत. मोठ्या उत्साहामध्ये आमचा हा पालखी सोहळा आत्ता पार पडत आहे. जेवढ्या उत्साहात म्हणजे पुरुष मंडळी सहभागी आहेत, तेवढ्याच उत्साहामध्ये गावच्या ज्या सुना असतील, लेकीबाळी असतील, सगळ्याच या कार्यक्रमामध्ये, या पालखी सोहळ्यामध्ये आनंदाने उत्साहाने साजरा केला जात आहे.